नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज पौष्टीक असे दुधीचे पराठे बनवलेले आहेत. हे पराठे मुलांच्या टिफिनला देण्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आहे. तर बनवायला अगदी झटपट होणारे अतिशय सोपे असे ही कृती आहे या पराठ्यांची. आणि दुधीची भाजी म्हटलं की घरातले नाकतोंड मुरडतात, तर तोच दुधी अशा पद्धतीनं खाल्लाही जातो आणि मुलांना कळत देखील नाही. पराठ्यांची रेसिपी तर आपण बघणारच आहोत, पण किचन रेसिपीज या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चला तर आपण पराठे बनवायला घेऊया. दुधीचे पराठे बनवण्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा दुधी घेतला आहे आणि यातला अर्धा दुधी इथे मी पराठ्यांसाठी वापरणार आहे. तर दुधीचे असे दोन भाग करून घेतले आणि याचे वरचे जे साल आहेत ते सर्व साल काढून घेणार आहे. या पद्धतीने सर्व साल काढून झाल्यानंतर दुधी हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने किसणीने असा बारीक किसून घ्यायचा आहे. या पद्धतीने असा दुधी बारीक किसून घेतला ना तर तो लक्षात देखील येत नाही. आणि अशा पद्धतीने कोबी देखील बारीक किसून कोबीचे देखील पराठे बनवले जातात आणि फ्लावरचे देखील पराठे असेच आपण बनवू शकतो. तर या किसलेल्या दुधीमध्ये मी एक चमचाभर मीठ टाकून घेतलं आणि ते मीठ या दुधीला लावून घेतलं. आता एकीकडे मी 4-5 हिरव्या मिरच्या, 1-1.5 इंच आल्याचा तुकडा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ह्या अशा खलबत्त्यात कुटून घेतल्या आहे. हे पराठ्यामध्ये टाकण्यासाठी ही हिरवी मिरचीचं वाटण मी करून घेतलं आहे. आता इथे दुधीला मीठ लावून एक 10 मिनटं झालेली आहे. आता हा दुधीचं जे पाणी आहे ते मी या पद्धतीने असं काढून घेते. आणि दुधीचे पराठे बनवताना म्हणजे पीठ मळताना जर पाण्याची गरज लागली तर त्यावेळी हेच पाणी मी वापरणार आहे. पण सर्वात आधी जेवढं पीठ या पराठ्यांमध्ये या दुधीमध्ये बसेल तेवढंच पीठ मी इथे वापरणार आहे. आवश्यक असल्यास पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे सर्व दुधीमधलं पाणी काढून घेतलं आणि 2.5 कप या ठिकाणी मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता हे पीठ सर्व दुधीमध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य आधी टाकून घेते. तर आधी हिरव्या मिरचीचं वाटण, भरपूर सारी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, धणे पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 छोटा चमचा इतका चाट मसाला असं सर्व मसाले मी टाकून घेतले.
आणि आता हे जे पीठ आहे सुकं पीठ ते सर्व साहित्याला असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि गरज असल्यास पाणी वापरायचं आहे. तर इथे जे दुधीचं पाणी निघालेलं आहे ते तेवढंच पाणी पुरेसं झालेलं आहे हे पीठ मळण्यासाठी, कारण दुधी पिळून जरी घेतलेलं आहे तरी त्याचं अंगचं पाणी हे सुटत असतं, त्यामुळे यात वेगळं पाणी घालण्याची गरज नाही पडत. तर इथे पिठाचा गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे. सर्व पिठाचे असे गोळे बनवून घेतले. 2.5 कप पिठामध्ये एकूण 7 पराठे होत आहेत. तर मध्यम आकाराचे असे पातळ असे पराठे लाटून घेणार आहे. तर ज्या पद्धतीने आपण चपाती बनवतो आतून तेल लावून, त्याच पद्धतीने मी हे पराठे असे बनवणार आहे, जेणेकरून पराठा हा एकदम छान असा खाताना हलका फुलका आणि बराच वेळ असा मऊसूत असा राहील. तर या पद्धतीने आता पराठे एकदम पातळसर असे लाटून घेणार आहे. तर दुधी खाण्याचे फायदे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. दुधी हा पचायला एकदम हलका असतो आणि खायला तितकाच पौष्टिक असतो. फक्त चव याची भाजी करून खायची म्हटलं की तितकीशी चांगली लागत नाही, मग कोफ्ता करी वगैरे आपण बनवतच असतो, पण या पद्धतीने जर दुधीचे पराठे बनवले तर ते देखील खूप छान असे लागतात. आता एकीकडे तवा गरम झालेला आहे. तव्यावर आधी तेल टाकून घेतलं आणि लाटलेला पराठा या तव्यावर टाकून घेतला. दोन्ही साईड अगदी खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं आहे पराठ्याला. आणि पराठा भाजताना अगदी घाई नाही करायची, नाहीतर आतून कच्चेपणा जाणवतो खाताना, त्यामुळे अगदी दोन्ही साईडने व्यवस्थित असा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे पराठे देखील आता करून घेते. तर आजची पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.